नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका ब्लॉगमध्ये. हा आहे मागच्या ब्लॉगचाच पार्ट टू. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच होतं, आम्ही बाजार केला आणि ताईंच्या घरी आलो. ताईंचं काम चालू होतं. त्यानंतर ते झाल्यानंतर आम्ही गणपती बाप्पाची आरती केली. आम्ही सर्वांनी एकत्र आरती केली. खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. आरती आज अगस्त्य आणि बर्फीने केली आहे. तुम्हाला पाहायचं आहे का? हे पहा, त्या दोघांच्या हातातच ताट आहे. गणपती बाप्पाची आरती करून दोघांनाही खूप छान वाटत होतं. आणि त्यानंतर सगळ्यांनी आम्ही आरती घेतली. आरती झाल्यानंतर लगेचच आम्ही आज गौरी बसल्यात, मग त्यांच्या दर्शनाला गेलो. ताईंचं व त्यांच्या गावचा गौऱ्यांचं दर्शन घेण्यासाठी. हे पहा किती सुंदर दिसत आहेत ह्या दोघीजणी. आणि ताईंनी आधी दर्शन घेतलं, त्यानंतर मीही दर्शन घेतलं. खूप छान डेकोरेशन केलं होतं. इकडे गावाकडे महालक्ष्मी म्हणतात, तर महालक्ष्म्यांना सगळं त्यांनी फराळ ठेवलं होतं, फळं ठेवले होते. आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावलं आणि त्या ताईंचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालो दुसरीकडे. हे पहा, यांच्या घरीही खूप छान गौराया बसल्या होत्या. महालक्ष्म्या खूप सुंदर दिसत होत्या. खरंच किती छान सुरेख साड्या नेसवल्या होत्या. ऐकलात ना तुम्ही रातकिड्यांचा आवाज? चला आमच्यासोबतच महालक्ष्म्यांच्या म्हणजेच आपल्या गौरायांच्या दर्शनाला.
मोना आली मगाशी.
बर्फी साईडला.
तिची गेली आता सासू तीन गेल्यात आताच.
मी करू.
तिची नणंद, नंदची सासू, माझी चुलती, त्या सगळ्या कोण गे डकलू.
जिथे जाईन तिथे महालक्ष्म्यांचं हे मनमोहक रूप पाहून खरंच मनाला खूप प्रसन्नता मिळत होती. आणि सगळीकडे एकापेक्षा एक असं डेकोरेशन होतं. नाना प्रकारचे प्र पदार्थ बनवले होते सगळ्यांनी. या ठिकाणी आम्ही हळदी कुंकू घेतलं आणि तिथून बाहेर आलो परत दुसऱ्या ताईंच्या घरी. सगळ्या ठिकाणी बाहेर दारासमोर रांगोळी काढली होती. आणि हे पहा, इथेही किती छान डेकोरेशन आहे. इथे पाहिलं का तुम्ही, दोन गणपती बाप्पा बसलेत. त्याचं कारणही तुम्हाला सांगतेच. आम्ही सगळ्यांनी एकमेकींना हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर छानसा फोटो काढला.
मम्मी जा. अरे मम्मी, इकडून जा सगळी इकडून.
ये ना.
आज गावामध्ये ज्या ज्या घरी गौराया बसल्या होत्या, महालक्ष्मी आल्या होत्या, त्यांनी सगळ्यांनी हळदी कुंकवाचं निमंत्रण दिलं होतं. त्यामुळे ताईंसोबत सगळ्यांच्याच घरी आई आणि मी, आम्ही दोघी आणि अगस्त्य बर्फी, आम्ही सगळेच गेलो. आणि ताईंच्या या मैत्रिणी सगळ्यांसोबत जाण्याची एक मजाच वेगळी असते. तुम्ही जर मागच्या वर्षीचा व्लॉग जर पाहिला असेल तर त्यातही तुम्हाला कळेल आम्ही मागच्या वर्षीही एकत्र होतो. आणि हे पहा, आम्ही इथे आलेलो आहे गणेश मंदिरात. ता गावातलं हे गणेश मंदिर आहे आणि तिथेही गणपती बाप्पा बसलेत. सो आम्ही सगळ्याजणी तिथे गेल्यामुळे ते तिथले दादा म्हटले की तुम्ही सगळेजण थांबा आणि आरती करूनच जा, म्हणून आम्ही आरतीसाठी थांबलो. बर्फी आणि अगस्त्य तर पहा मंदिराच्या गाभाऱ्यातच उभं राहून आरतीचा आनंद घेत आहेत. आज गावच्या मंदिराच्या आरतीचा मान या दोघांचा होता. त्यानंतर लगेचच आम्ही आरतीचं दर्शन घेतलं आणि आजच्या प्रसादामध्ये होते मोदक. हे पहा, छान आहे की नाही? तुम्हीही प्रसाद ग्रहण करा. त्यानंतर आम्ही अजून एका ताईंच्या घरी गेलो. इथे पहा, इथेही सुंदर डेकोरेशन आणि गौरायांचे चेहरे तर किती सुंदर होते, जणू त्या गौराया आपल्याशीच बोलत आहेत काहीसं. त्यांचं दर्शन घेतलं, हळदी कुंकू लावलं एकमेकींना आणि गप्पा मारत मारत तिथून पुढे दुसऱ्या ताईंच्या घरी गेलो. ताईंच्या म्हणजे माझ्या नंदेच्या गावी मागच्या वर्षी पाहिलेल्या गौरायांचेही तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असेल तर ह्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. पण एवढं मात्र खरं की मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी जास्त गौराया पाहिल्या, कारण मागच्या वर्षी वेळ खूप कमी होता आणि ह्या वर्षी वेळ खूप जास्त होता. त्यामुळे आम्हाला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ताईंच्या घरी या महालक्ष्म्यांचं दर्शन घेता आलं.
वहिनी हसा थोडस.
आमच्या छानशा गप्पा चालल्या होत्या, तेवढ्यात माझं लक्ष पहा कुठे गेलं. हे आहेत रंगीबेरंगी पक्षी, किती छान दिसत आहेत कलर बर्ड्स. सगळ्या मुलांचं लक्ष वेधून घेतलं त्यांनी आणि त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो, ह्या गौरायांचंही दर्शन घेतलं. याही गौराया लक्ष वेधून घेण्यासारख्या होत्या. या ठिकाणी तुम्हाला दोन गणपती दिसतील, तर त्याचं कारण असं आहे, जर मागच्या वर्षी काही प्रॉब्लेम आला, काही अडचण आली तर त्या अडचणीमुळे आपल्याला गणपती विसर्जन करता येत नाही. तर त्या दोन्ही गणपतीचं म्हणजे मागच्या वर्षीचं आणि ह्या वर्षीच्या गणपतीचं, दोन्ही गणपतींचं विसर्जन एकाच वर्षी केलं जातं.
फोटो काढला या गौरीसोबत. त्यानंतर अजून एका ताईंच्या घरी गेले तेव्हा पहा तुळशीपासून अशा प्रकारची पावलं लक्ष्मीची आतपर्यंत गेली होती. आणि ह्या पहा लक्ष्मी किती छान दिसत आहेत आणि ह्या बसवलेल्या होत्या. खूप छान साडी नेसवली होती या ताईंनी तर त्यांना बसवून खरंच खूप असं मनमोहक रूप दिसत होतं ह्या गौरायांचं.
एकच नथ आहे आणि एक जुनी. आता जाऊ दे पुढची पुन्हा. अयो, मोटरसायकल काय काय जाग्यावर लय लय बा जात येईल दळताना.
हा, तसलं बी आणा बरं एकदा.
हा.
माग सरायचं भाऊ माग.
असं करायचं बाई, आजच्या दिवस गौराई. चांगलं व्हिडिओ काढा.
या सुंदर महालक्ष्म्यांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो सायलीच्या घरी. आता सायली कोण तेही सांगते. एक छोटीशी मुलगी जिने मला या पूर्ण शूटिंग करण्यामध्ये मला मदत केली. त्यांच्या घरी हे बसलेले गणपती बाप्पा, त्यांचंही छानसं दर्शन घेतलं, तिथे हळदी कुंकू लावलं आणि तिने बनवलेली छान कागदाची हँडमेड फुलं पाहिली.
बघ ना, तिने हाताने बनवले.
छान बनवले,
बघ ना, डोकं कसं चालतंय हाताने.
पण ती पुढे ठेवायची ना, लय मागं ठेवली. ही आहे ती छोटीशी सायली जिने मला आज व्हिडिओ शूट करण्यामध्ये खूप मदत केली. तिच्या हाताने बनवलेलं हे गुलाबाचं फुलंही तिने मला दिलं. सो तिला खूप खूप thank you.
Thank you.
त्यानंतर अजून एका ताईंच्या घरी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. किती सुरेख डेकोरेशन केलं होतं ना. घरी आल्यानंतर सगळ्यांनी एकत्र हसत खेळत जेवण केलं. जेवण झाल्यानंतर लगेचच आम्ही आमच्या घरी जाण्यासाठी निघालो. काका थंडी वाजते काय?
मग काय गार नाही.
ए किसी दे अगस्त्य.
किती तिला.
अजून एक दे.
असा होता आमचा आजचा हा सुंदर असा दिवस. तुम्हाला कशी वाटली आजची व्हिडिओ नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.